नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1,90,300 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आजपासून पीक विम्याची रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि याच पीक विम्याच्या संदर्भातली सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, नक्की सोलापूर जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, किती शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, जिल्ह्यातील कोणकोणते महसूल मंडळ पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना कोणकोणत्या पिकांचा विमा मिळणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील एकूण पीक विम्याची अपडेट काय आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात एकूण 5 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. तसेच सोलापूर जिल्हा हा राज्यातील नुकसानग्रस्त जिल्ह्यांपैकी एक जिल्हा आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ देखील जाहीर करण्यात आलेला होता. त्याचबरोबर जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळांमध्ये सोयाबीन, कापूस, बाजरी, तूर, कांदा अशा पिकांचा अग्रिम पीक विमा मंजूर करण्याबाबत अधिसूचना सुद्धा काढण्यात आलेल्या होत्या. मात्र अजून देखील शेतकऱ्यांपर्यंत हा पीक विमा पोहोचलेला नव्हता. शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळेच मित्रांनो, आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 113 कोटी 80 लाख रुपयांचा पीक विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता हा 113 कोटी 80 लाख रुपयाचा जो पीक विमा वाटप केला जाणार आहे तो कोणकोणत्या पिकांसाठी वाटप केला जाणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे याच्याबद्दलची माहिती पहा. मित्रांनो, हा 113 कोटी पीक विमा फक्त सोयाबीन, मका आणि बाजरी या 3 पिकांचा असणार आहे. मित्रांनो, अधिसूचनेनुसार कापूस, तूर, कांदा हे सुद्धा पिकं मंजूर करण्यात आलेले होते. मात्र कापूस, तूर आणि कांदा या पिकांचा पीक विमा सध्या तरी वाटप केला जाणार नाही. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख अर्जदार शेतकऱ्यांपैकी फक्त 1,90,000 शेतकऱ्यांनाच सध्या तरी हा 113 कोटीचा पीक विमा वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पीक नुकसानाच्या तक्रारी 72 तासाच्या आतमध्ये दाखल केलेल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केलेला होता, अशा शेतकऱ्यांना या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांसाठी सुद्धा काहीतरी अपडेट येणं अपेक्षित आहे. जर काही या उर्वरित शेतकऱ्यांसाठीचं अपडेट आलं, जर काही माहिती आली तर ती लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.